नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी ANMसाठी पदभरती होत आहे किंवा ज्यांनी ज्यांनी अर्ज वगैरे केलं असेल तर त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी आवश्यक असलेले प्रश्न अगदी इन डिटेल डिस्कस करत आहोत. जो की आजचा जो भाग आहे तो दुसऱ्या क्रमांकाचा आहे. अगोदरचे भाग पाहिले नसतील पाहून घ्या. आणि अजून एक सांगतो, ज्यांना कोणाला असं परफेक्ट असं स्टडी मटेरियल हवं आहे, म्हणजे MCQ फॉर्मॅटमध्ये आहेत माझ्याकडे सर्व विषयांचे, एक ऑलमोस्ट 8000च्या जवळपास असतील. सो जे की परीक्षेत आलेले काही आहेत, काही येतील असे एक्सपेक्टेड आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी काय करा, या नंबरला संपर्क करा आणि जे MCQ आहे ते आजपासून घ्या आणि आजपासून तयारीला लागा. कारण का तुमची एक्झाम डेट तुम्हाला फक्त आणि फक्त 15 दिवस अगोदर कळेल, म्हणजे 15 दिवसच तुम्हाला शिल्लक असेल, त्यामुळे आत्तापासून तयारी करा. असो, पाहूयात पहिला प्रश्न. काय म्हटलं की BMI किंवा बॉडी मास इंडेक्स वाढविण्यासाठी कोणते संप्रेरक जबाबदार असतं? तर एक प्रकारचं जो काही BMI नावाचा जो काही इंडेक्स आहे, जो तुमचं म्हणजे एक प्रकारचं शरीरशैली म्हणजे जी काही आहे ती दर्शवित असतो. तर ते BMI जर तुम्हाला वाढवायचं असेल तर किंवा वाढविण्यासाठी जे आहे ते थायरॉक्साईन नावाचं जे काही संप्रेरक असतं ते या ठिकाणी जबाबदार असतं. हे कोणत्या ग्रंथीद्वारे स्त्रवलं किंवा निर्माण केलं जातं? तर अवटू नावाची जी काही ग्रंथी असते त्या ग्रंथीद्वारे हे निर्मिती केलं जातं. आता याचं नेमकं कार्य काय आहे? तर प्रथिने आणि जे तुमच्या शरीरामध्ये कार्बोहायड्रेट असतात, तर या प्रथिने आणि कार्बोहायड्रेट्समध्ये काय मेटाबॉलिझम वाढतो आणि ज्याच्यामुळं काय BMI हा वाढतो तुमच्या शरीराचा. ओके, हे लक्षात ठेवा. परत राहिला प्रश्न, हे जे आहे कॅल्सिटोनिन नावाचं संप्रेरक, हे तुमच्या शरीरामध्ये असणारी जी काही थायरॉईड नावाची ग्रंथी आहे ती स्त्रवण्याचं काम करते. आणि याचं नेमकं काम वगैरे जर पाहायला गेलं तर जे तुमचे आतडे असतात त्याच्यामध्ये अन्नपचनासाठी मदत करण्याचं काम हे करत असतं. ओके, परत अल्डोस्टेरॉन नावाचं जे आहे ते मूत्रपिंडाद्वारे जे काही मूत्रपिंडांच्या नलिका असतात ना, तर त्यांच्यावर एक प्रकारचं कार्य वगैरे करतं. आणि राहिला प्रश्न कोर्टिसोल नावाचं जे आहे ते सुजन आणि एलर्जीसाठी वगैरे जबाबदार असतं. ओके, लक्षात ठेवा. आणि हे इन डिटेल का सांगत आहे, एका प्रश्नातून तुमचे जवळपास 4 ते 5 प्रश्न कव्हर व्हावेत अशी माझी इच्छा आहे. सो त्या दृष्टीने मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय, लिहून घ्या. आणि अशा पद्धतीचे MCQ तुम्ही तयारी करा, अशाच पद्धतीचे करा. अगदी असे साहजिक असे प्रश्न नका वाचत बसू, जे परीक्षेला उपयोगी पडतील तसे वाचा ना. ओके, असो. परत काय दिलं, की जीवाणू 50 ते 80 अंश सेल्सिअस तापमानात चांगल्या प्रकारे वाढतात त्यांना काय म्हणतात? आता बघा, जीवाणू वेगवेगळ्या अंश सेल्सिअस किंवा वेगवेगळ्या तापमानात ते वाढत असतात. तर 50 ते 80 अंश सेल्सिअस या तापमानात वाढणाऱ्या जीवाणूंना काय थर्मोफिलिक या नावानं ओळखलं जातं. राहिला प्रश्न मेसोफिलिक. मेसोफिलिक जे आहेत ना ते जवळपास 20 अंश सेल्सिअस ते 40 अंश सेल्सिअस, म्हणजे हा एक सर्वसामान्य तापमान आहे ज्याच्यामध्ये त्यांची चांगल्या पद्धतीनं वाढ होते. एवढं तापमान जर असेल तर हे जीवाणू अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं म्हणजे काय निर्माण होतात, त्यांची वाढ वगैरे होते, हे कॉमन आहे. परत पाहायला गेलं तर हे जे आहे कोणतं सायक्रोफिलिक, हे जे आहे ते स्पेशल करून थंड वातावरणात, थंड वातावरण म्हणजे तुम्हाला आलं असेल लक्षात की जवळपास 15 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमान, याच्यापेक्षा जास्त असेल तर ते नष्ट पावतात. ओके, हे लक्षात ठेवा. तर नोट डाऊन करून घ्या. राहिला प्रश्न कॉम्प्रोफिलिक, याबद्दल कळवा. परत MMR लसीचा पहिला डोस कधी दिला जातो? तर MMR लसीचा जो काही पहिला डोस आहे तो ओव्हरऑल 12 ते 15 महिन्याच्या कालावधीमध्ये हा दिला जातो. आता MMR म्हणजे काय? तर MMR हे जे आहे ते 3 वेगवेगळ्या रोगांसाठी वापरली जाणारी लस आहे, ज्याच्यामध्ये गोवर लक्षात ठेवा, परत रुबेला आणि त्यानंतर राहिला प्रश्न अजून एक म्हणजे गलगंड. ओके, हे लक्षात ठेवा. आता याचे इंग्रजीमध्ये नाव वगैरे काढलं तर त्यांचं सिम्पटम्स जुळून येतं, हे लक्षात ठेवा. आणि अजून एक सांगतो, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि आत्ताच MCQ घेऊन आजपासून तयारी सुरू करा. परत एक्झाम डेट येईल तेव्हा मी तयारी करेन असं डोक्यात बिलकुल येऊ देऊ नका. फक्त तुम्हाला 15 ते 10 दिवसाचाच वेळ मिळेल, तेही का असतो त्याच्यामध्ये तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी दिलं जातं. ओके, हे लक्षात ठेवा. परत नर्सिंगचे जे काही नियम आहेत ते कोणाद्वारे तयार करतात? तर ते ICN मार्फत तयार केले जातात किंवा इंटरनॅशनल काउन्सिल ऑफ नर्सिंग यांच्यामार्फत निर्माण केले जातात, जे की 1899मध्ये याची काय स्थापना वगैरे झालेली आहे. हे सर्वसामान्य माहिती तुम्हाला माहीत असणं आवश्यकच आहे. परत प्रौढ व्यक्तीला अनिमिया देताना तर हे जे आहे ते 500 ते 1000 ml तेवढं प्रमाण जे आहे ते प्रत्येक प्रौढ व्यक्तीला ॲनिमिया या ठिकाणी दिल्या जातं, तेवढं त्याचं प्रमाण आहे. परत सिकल सेल नावाचा हा जो आजार आहे तो कशाशी संबंधित आहे? तर हा जो आहे तो स्पेशली करून पांढऱ्या पेशींचा हा आजार आहे. आता या संदर्भात मी बहुतेक सांगितलं असेल, सो त्याची सुद्धा कमेंट वगैरे करा. आता लाल रक्तपेशींचं आयुष्यमान 120 दिवसांचं वगैरे असतं. परत यांची निर्मिती बोन मॅरोमध्ये होते. परत त्यांचं विघटन प्लिहा आणि यकृतमध्ये होते. ही कॉमन माहिती आपण ऑलरेडी डिस्कस केलेली आहे. सो वारंवार तुम्हाला काय सांगतो, रिव्हिजनसुद्धा होऊन जाईल आणि त्यातून तुमचं नॉलेजसुद्धा वाढेल. ओके, परत काय दिलं की गव्हाच्या पिठातील भेसळ कोणत्या प्रकारच्या किरणांनी शोधून काढतात? तर हे जे आहे अल्ट्रासोनिक नावाचं जे किरण असतं त्यांच्यामार्फत हे शोधून काढलं जातं. सो नोट डाऊन करून घ्या. परत पुढं बघा, कुष्ठरोगांच्या उपचारासाठी कोणतं प्रभावी औषध वगैरे आहे? तर डेप्सॉन नावाचं जे आहे ते कुष्ठरोगांसाठी वापरलं जातं. राहिला प्रश्न, हे अल्बोडाझॉल नावाचा जो काही आहे तो यकृत आणि फुफ्फुस यांच्या विकारावर जे काही म्हणजे यांच्यावर जे काही इन्फेक्शन वगैरे होते यांच्या उपचारामध्ये वापरलं जातं. आणि आयोडीन सगळ्यांना माहीत असेल, हे आयोडीन गलगंड हा जर आजार झाला असेल तर त्याच्यासाठी यूज करतात किंवा याच्या कमतरतेमुळे आयोडीन हा आजार या ठिकाणी होतो, गलगंड. ओके. परत पित्त हे कोणत्या कशामधून निर्माण होतं? सिंपल आहे, यकृतामधून. ही शरीरातली असलेली सर्वात मोठी ग्रंथी आहे, हेही नोट डाऊन करून घ्या. राहिला प्रश्न जठर, जठरातून हायड्रोक्लोरिक आम्ल HCl लक्षात ठेवा. परत पेप्सोजन, रेनिन ही सगळी संप्रेरके काय करतं? जठर निर्माण करत असतं. राहिला प्रश्न स्वादुपिंड, स्वादुपिंड सगळ्यांना माहीत असेल. इन्सुलिन लक्षात ठेवा, इन्सुलिन काय करतं? जे तुमचा शुगर लेवल असतो ना तो मेंटेन करण्याचं काम करतो. समजा इन्सुलिन जर कमी पडलं तर तुम्हाला त्या ठिकाणी काय शुगर होण्याची जास्त चान्सेस असतात. ओके. परत राहिला प्रश्न हे लाळ ग्रंथी वगैरे, टायलिन, लायपेज वगैरे हे सगळे लाळ वगैरे स्त्रवण्याचं काम लाळ ग्रंथी करत असतात. परत रुग्णालयातील घनकचरा विल्हेवाट लावण्याची योग्य पद्धत, ते जाळल्या जातं, भस्म केल्या जातं, ही एक व्यवस्थित पद्धत त्या ठिकाणी आहे. राहिला प्रश्न कुसुमाग्रज, हा प्रश्न तुमच्यासाठी सोडलाय, कमेंट करून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि ज्यांना कुणाला हवेत MCQ त्यांनी आत्ता स्पेशली कॉन्टॅक्ट करा आणि काही डाऊट असतील तर कळून द्या कोणत्या प्रश्नांबद्दल, मी पिन करून ठेवेन. बाकी धन्यवाद, सबस्क्राईब केलं करून घ्या, विद्यार्थ्या विद्यार्थिनीसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.